दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, पाच दिवस म्हणजे ना कोणी पाऊस सांगू न सांगू त्या पाच दिवसात पाऊस पडते.
सांगितलं. पडतो म्हणजे पडतो समज ते तिथं फिक्स.
तिथे कारण सांगतो तुम्हाला. दरवर्षी पंढरपूरची यात्रा कधी असते माहिती आहे का?
अ,
यात्रा कधी आठ जुलैला येते, कधी नऊला येते, कधी दहाला येते ना कधी अकराला येते.
हो.
मग आपले पूर्वज काय म्हणते तर पंढरपूरची यात्रा पडते की पाऊस येते, ती तारीख दहा जुलै ते पंधरा जुलै.
हा हा.
त्याच्यानंतर आणखीन एक तारीख आहे बघा, सतरा सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस सप्टेंबरला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस येतोच.
हो.
कोणी सांगितलं नाही सांगितलं तरी तिथं पडणार त्या सतरा ते एकवीस मध्ये येतोय.
हो.
त्याच्यानंतर आणखीन एक तारीख सांगतो, दोन डिसेंबर ते
हो. दोन दोन पासून सात पर्यंत का?
सात डिसेंबर. हो, दोन ते सात डिसेंबरला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये जरा विजेच्या कडकडाचा पाऊस पडतोय. आणखीन एक तुम्हाला एक तारीख सांगतो, जर दरवर्षी
हो, सांगा साहेब. हॅलो हॅलो.
बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च दरवर्षीचा गारपिटीचं ठरलेलंच आहे, म्हणजे त्या टायमात पाऊस येते हे ठरलेलंच आहे.
हो.
गारपीट होती. आणि गारपीट नेमकी कुठं होती तुम्हाला एक सांगतो, याच्या पंधरा वर्ष गेले मला अभ्यास करायला गारपीट.
हो. हा.
समजा एखादी नदी असेल, बघा ऑब्झर्व करा, सगळ्यांना निरीक्षण करा, एखादी नदी असेल त्या नदीच्या बाजूला इकडून एक किलोमीटर आणि इकडून एक किलोमीटर त्या एरियात गारपीट होती.
हो ना. तिथे काय रे?
एखादा डोंगर, हा एखादा डोंगर असेल तर डोंगरावर गारपीट होती, काय जमिनीवर गारपीट होणार नाही. डोंगरापासून एक किलोमीटर अंतराने काळी जमीन असली ना तिथं होणार नाही.
तर साहेब आता जे राहिलेले जिल्हे समजा आता म्हणजे राहिलेला भाग आहे त्याच्यात नक्की होईल का पाऊस?
हो, आता सध्या ना याला चालू आहे, आता पुसदला चालू आहे पाऊस, आता इकडं बीडला चालू आहे, आमच्या इकडे परभणीत चालू आहे, घनसावंगी इकडे चालू आहे, म्हणजे जिंतूरकडे चालू आहे, बऱ्याच ठिकाणी चालू आहे सगळे पाऊस.
इकडे जालन्यात पण चालू साहेब, परंतु जे राहिलेले भाग आहे ना फक्त त्याच भागात नाही.
आता नगर खूप पाऊस झाला आज, नगर हा आळेफाट आहे, म्हणजे तिकडे गेलतो मी आज.
हो. नाशिकच्या पट्ट्यात पण बऱ्याच भागात पाऊस झाला म्हणते.
हो झाला. हो, उलट यावर्षीचं सीझन खूप चांगलं.
हो.
मी म्हणून यावर्षी पाऊस बंद होणारच नाही, चालू चालूच राहणार.